नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं सरचे स्वागत आहे सुदर्शन एजन्सी वडवणीमध्ये. तर हा पाहू शकता, हा आहे हायड्रोलिक वखर, बारा एच पी पॉवर विडर पर्यंत हा आपण वापरू शकतो. डिझेल इंजनला पूर्ण वापरू शकतो आणि पेट्रोल इंजनला पण वापरू शकतो, फक्त वेट कमी येतं याचं. तर हा विशेष म्हणजे हा सीएनसी कटिंग मध्ये पूर्ण पाहू शकता. हे सीएनसी कटिंग मध्ये असल्यामुळं कुठंच हलणार नाहीये, ते पाहू शकता. आणि जाडी एकदम भरपूर दिलेली आहे, ते बघा. तर आपण जर शेतात गेलात तर तुम्हाला खाली वर करण्यासाठी मी हायड्रोलिक वखर कमी जास्त करून दाखवा. हे पाहू शकता, असा खाली वर करता येतो, पाहिजे तेवढा सोडता पण येतो खाली. हे बघा, एकदम सॉफ्टली आहे, काय अडचण नाहीये. हा पूर्ण वखर हलवला तर पूर्ण वखर हलतो मशीन सोबत, कुठंच हलत नाही. एकदा हलवून दाखवा, फिरून दाखवा असं इकडे इकडे, हा खालून खालून पूर्ण ह्याच्या सहित पाहू शकता. पूर्ण वखर असा असा हलतो. तिची पास आहे ती अडीच फुटाची पास आहे आणि हे तीन फुटाची पास दिलेली आहे, पाहू शकता. ह्याच्यामध्ये एक्स्ट्रा कमी जास्त लागली तर हा पुढचा आपला हुक आहे, हे एकदम हेवी मध्ये दिलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. वेट भरपूर आहे, त्याच्यामुळं मशीनला ओढायला पण काय अडचण येत नाही. जो आपल्या डिझेल इंजिन साठी एकदम परफेक्ट वेट आहे याचं. आणि करळशाव करायला पण इकडे होल दिलेले आहेत, पाहू शकता, पलीकडले होल तर. आणि ह्याचा जो दांड आहे, जो वरचा हायड्रोलिकचा, तो कमी जास्त पण करता येतो. पॉवर विडर जसा हँडल असेल तसं इथून मदत बी घेता येतो, वाढवता पण येतो. तर हा वखर खरेदी करण्यासाठी सुदर्शन एजन्सी संपर्क साधा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल लाईक अँड सबस्क्राईब करा. मोबाईल नंबर डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये आहे. धन्यवाद.